छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आळूची वडी मी तळून घेतलेली. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे विजयादशमी किंवा आपण दसराही म्हणतो. तर सकाळी सकाळी ह्यांचं आहे ना गाड्या धुणं चालू आहे, कारण नऊ वाजताच लाईट जाते, त्यामुळे त्याच्या आधी गाड्या वगैरे धुवून घ्यायच्या आहेत. तर त्यामुळं सगळ्या गाड्या एका लाईनीत लावून हे गाड्या धुवायला लागलेले आहेत आणि घरामध्ये माझी देवपूजा चालू आहे. घट महानवमीलाच उठवलेले आहेत, त्याच्यामुळं आज लिंबू, मीठ आणि पितांबरीने देव धुवून घेतलेले आहेत आणि देवाखालची पानं बदललेली आहेत. पौर्णिमेपर्यंत देव पानावरतीच असतात, त्यामुळं नवीन पानं घालून घेतलेली आहे आणि देवपूजा करून घेतलेली आहे. घट उठवताना पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, त्यामुळे कालच पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे. त्यामुळे आज दसऱ्याच्या दिवशी स्वयंपाक करताना बाकीच्या गोष्टी बनवणार आहेत, पण त्याच्याबरोबर आळूची वडीही बनवणार आहे आणि मी आळूच्या वडीची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. आमच्या घराच्या आहे ना शेजारीच अशी आळू लावलेली आहे. जरा बांधकामाचं साहित्य पडल्यामुळं आळू थोडी कमी झालेली, नाही तर खूप मोठी आळू होती आणि आळूच्या पानं एक भरपूर मोठी होतात. ही देशी आळू आहे आणि जास्त खाजतही नाही, चवीला एकदम छान अशी आळू आहे. तर आता मी ही आळूची पानं न्यायला आलेली आहे आणि जी छोट्या साईजची आळूची पानं आहेत तेवढी मी घेतलेली आहेत. घरचीच आळू आहे, पण पानांवरती किडे वगैरे फिरलेले असतात, त्याच्यामुळं ही आळूची पानं चांगली स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत आणि थोड्या वेळ पाण्यामध्येच ठेवलेली होती. आळूची पाने ना धुवून ना इथं निथळायला ठेवलेली आहेत आणि चिंच आणि गूळ हा पाण्यामध्ये टाकलेला आहे. आणि आता आळूची वडी बनवण्यासाठी मी ना वाटण बनवून घेते. आळूची वडी ना थोडी झणझणीतच छान लागते, त्याच्यामुळे अशी ना हिरवी मिरची घेतलेली आहे. वडीमध्ये ना लसूण चांगला लागतो म्हणून भरपूर असा हा लसूण घेतलेला आहे. हे ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले, थोड्याशा जाडसर कोथिंबीरीच्या ह्या काड्या घेतलेल्या आहेत. एक आहे ना चमचाभर जिरं घेतलेले. आता हे जिरं आहे ना ह्याच्याबरोबर वाटून घेते. आळूची वडी बनवण्यासाठी घेतलेले हे डाळीचे पीठ. वडी छान खुसखुशीत व्हावी त्याच्यामुळे हे दोन चमचे घेतलेले तांदळाचे पीठ. एक अर्धा चमचा टाकलेली हळद आणि हे आवश्यकतेनुसार मीठ घातलेले. ही थोडीशी कोथिंबीर आहे चिरलेली, ती आता घालून घेतलेली आहे. हे चिंच गुळाचे जे पाणी बनवलं होतं ते आता टाकून घेते. चिंच आहे ना मी अशी कुस्करून घेतलेली आहे आणि हे पाणी टाकलेले आहे. एक अर्ध लिंबू आहे ना ते पिळून घेते ह्याच्यामध्ये. आळूची वडी आहे ना थोडी घशामध्ये खवखवते, त्याच्यामुळं चिंच गुळाचं पाणी आणि लिंबामुळं ती खवखवत नाही, त्यामुळे लिंबूही असं पिळून घेतलेले. आळूच्या वडीमध्ये तीळ खूप छान लागतं, त्यामुळे ना मी दीड चमचा आहे ना तीळ घालणार आहे.
हिरवी मिरची आणि लसणाची जी मी पेस्ट बनवलेली आहे ती आता टाकून घेतलेली आहे. हे पीठ आहे ना आता आहे ना घट्ट असं थोडंसं मळून घेते. वडीसाठी पीठ भिजवून घेतलेले आणि आता आहे ना वडी बनवून घेते. त्यासाठी आहे ना पानांना आधी पीठ लावून घेते. एकावर एक पान असे ठेवून आहे ना मी जवळजवळ दोन चार तरी पानांना आहे ना असं पीठ लावून घेणार आहे. एकावर एक आहे ना चार पानं घेतलेली आहेत आणि असं पीठ लावून घेतलेलं आहे. आता रोल बनवून घेते. आळूच्या वडीचे रोल बनवून घेतलेले आहेत. वरतून थोडंसं तेल लावलेले आहे आणि आता आळूची वडी उकडायला ठेवते कुकरमध्ये. कुकरही तापायला ठेवलेला आहे हा. आळूची वडी उकडल्यानंतर मी कापून घेतलेली आहे आणि इथं तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता तेल गरम झालं की आळूची वडी आहे ना तेलामध्ये तळूनच घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे आणि आता आळूची वडी टाकून घेते. छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आळूची वडी मी तळून घेतलेली आहे. आता बाकीच्याही वड्या तळून घेते. बाकीचाही सगळा स्वयंपाक केलेला आहे. ह्या वेळेस दसऱ्यासाठी आमच्या ताईंच्या शेतातील फुलं आहेत, त्यांनी भरपूर अशी फुलं पाठवून दिलेली आहेत. त्यांना थोडीच फुलं द्या म्हटलं, पण त्यांनी ना खूप फुलं दिलेली आहेत, म्हणजे एक पिशवी मोठी भरून फुलं दिलेली आहेत. त्याच्यामुळं मी हार बनवताना आंब्याची पानंही लावलेली नाहीत. फक्त दरवाजाचा हार बनवायचा आहे तर त्यासाठीच फक्त आंब्याच्या पानांचा वापर करणार आहे, कारण ह्या फुलामधीलच फुलं शिल्लक राहतील. तर आता यांना मी गाड्यांना आणि दरवाजाला हार बनवून घ्यायला लागलेली आहे. दरवाजासाठी फक्त पिवळ्या फुलांचा हार बनवलेला आहे. पिवळ्या फुलांचा आणि त्याच्यामध्ये आंब्याची पानं असा हार दरवाजासाठी खूप छान वाटतो. तर मी हा दरवाजासाठी असा हार बनवलेला आहे आणि तो आता लावून घेतलेला आहे. माप बरोबर येते का बघितलेलं आहे. फुलं भरपूर असल्यामुळं दरवाजाच्या साईडने अशा सोडण्यासाठी ना हार बनवलेले आहेत आणि तेही लावून घेतलेले आहेत. दोन्ही साईडने एकसारखे असे हार दरवाजाच्या साईडने खूप छान दिसतात. गाड्यांना बनवलेले हार ह्यांनी सगळ्या गाड्यांना घालून घेतलेले आहेत. ट्रॅक्टरलाही हार बनवलेला आहे, तोही घालून घेतलेला आहे. आणि आता पूजा राहिलेली आहे गाड्यांची, तर पूजेसाठी मी ताट बनवलेले आहे. आता गाड्यांची पूजा करून घेते. घटस्थापनेनंतरचा नऊ दिवसाचा नवरात्र महोत्सव आणि दहावा दिवस दसऱ्याचा. हा दिवस माता दुर्गेने महिषासूर राक्षसावरती मिळवलेल्या विजयाचं प्रतीक आहे. तसेच प्रभू रामचंद्रांनी रावणावर मिळवलेल्या विजयाचं प्रतीक आहे.
विजयादशमीच्या दिवसापासून अनेकजण नवीन उपक्रम चालू करतात, नवीन गोष्टी शिकण्यासाठी चालू करतात किंवा एखादी नवीन गोष्ट खरेदी करण्यासाठी. तर हा शुभ मुहूर्तच आहे. आणि आपण जी वर्षभर जी हत्यारं वापरतो, ज्या गाड्या वापरतो त्यांची पूजा करून आपण त्यांच्याविषयी आदरच व्यक्त करत असतो. वाहनांची पूजा करून घेतल्यानंतर घरामध्ये हत्यारांची पूजा करून घेतलेली आहे. आम्ही शेतकरी असल्यामुळे शेतीसाठी आवश्यक असलेली जी काही हत्यारं आहेत त्या सगळ्यांची पूजा करून घेतलेली आहे. आणि ह्या पूजेच्या समोर मी आहे ना फुलांची रांगोळी काढलेली आहे. भरपूर फुलं आहेत त्याच्यामुळं फुलांची अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आणि आंब्याच्या पानांचाही फुलांची रांगोळी काढताना वापर केलेला आहे. एवढी फुलं सगळीकडे वापरली तरी एक पाटीभर फुलं शिल्लक राहिली होती. अशी इतकी भरपूर फुलं ताईंनी दिली होती. आणि हे बघा मी अशी रांगोळी काढलेली आहे ही फुलांची. आणि पूजा वगैरे सगळी झालेली आहे. खूप प्रसन्न अशी पूजा झालेली आहे. रांगोळी काढून झालेली आहे. घरातली सगळी कामं आटोपलेली आहेत. आणि त्यानंतर आता आम्ही जाणार आहोत पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला. आज विजयादशमीला शिलंगण वारी असते आणि शिलंगण वारीला पंढरपूरमध्ये खूप महत्त्व आहे. प्रत्येक विजयादशमीला ज्यावेळेस शक्य असतं त्यावेळेस आम्ही पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला जातच असतो. तर आजही आम्ही पंढरपूरला आलेलो आहोत विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला. आणि शिलंगण वारीचं हे बघा अशी छान अशी वारी चालू आहे. वारकरी आलेले आहेत भरपूर. आणि उद्याच एकादशी असल्यामुळं आज पंढरपूरमध्ये खूप गर्दी आहे. त्यामुळं पंढरपूरमधलं असं वातावरण खूप भक्तिमय असं आहे. जिकडं बघावं तिकडं वारकरीच दिसत होते. आणि आमचंही आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. शिलंगण वारी असल्यामुळं पंढरपूरमध्ये गर्दी आहेच आणि नामदेव पायरीजवळ तर प्रचंड गर्दी आहे. पण खूप वर्षापासूनचा असा योगायोग की आमचं विठ्ठल रुक्मिणी मातेचं म्हणजे पदस्पर्शांचं प्रत्यक्ष दर्शन आजच्या दिवशी झालं, म्हणजे विजयादशमी दिवशी खूप छान असं दर्शन झालं. आणि आजच्या दिवशी जे काही दागिने असतील ते सगळे विठ्ठल रुक्मिणी मातेला घातले जातात आणि त्यांचं मोहक असं रूप दिसतं. तर अशी प्रचंड अशी गर्दी आहे आणि त्यातही आमचं दर्शन झालं, त्यामुळे ना खूप असा आनंदाचा क्षण आहे.
नमोस्तुते हिते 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 जगदंब.
विठ्ठलाचा लाडूचा प्रसाद घेतलेला आहे आणि आता आम्ही देखावे बघायला आलेलो आहे. पंढरपूरमध्ये देखावेही छान उभारले जातात, त्यामुळे जे मेन मेन काही चांगले देखावे आहेत ते आम्ही बघायला आलेलो आहे. आणि असे छान असे देखावे उभारलेले आहेत. हा एक देखावा आहे, त्याच्यामध्ये देवी एका राक्षसाच्या वरती आहे ना पाय देऊन उभी आहे आणि राक्षस पायाशी आहे, असा हा देखावा आहे. आणि अजून एक देखावा आहे. असे छान असे देखावे उभारलेत आणि आपल्या देशातील विविध मंदिरांच्या प्रतिकृती उभारलेल्या आहेत. म्हणजे अयोध्येतलं राम मंदिर त्याची प्रतिकृती एका ठिकाणी होती, अक्षरधाम मंदिराची प्रतिकृती होती. अशा छान अशा प्रतिकृती उभारलेल्या आहेत. आणि हे असे अकराळ विक्राळ देवीचे रूप आणि राक्षस पायथ्याशी अशी ही प्रतिकृती उभारलेली आहे. हाही मंदिराचा सेट खूप सुंदर उभारलेला आहे आणि लाईटचं नियोजनही खूप छान केलेलं आहे. देवीची मूर्ती अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि ह्याही मूर्तीचं आम्ही दर्शन घेतलं. विजयादशमीचा सुट्टीचा दिवस असल्यामुळं गर्दी भरपूर होती आणि दर्शन घेऊन आता आलेलो आहोत आम्ही घरी. विठ्ठलाच्या समोरचं सोनं घेतलेलं आहे आणि ते सोनं आणलेले आता घरच्या हत्यारांवरती वाहण्यासाठी. तर आता हे सोनं मी घरच्या हत्यारांवरती वाहून घेते.